श्री स्वामी समर्थ. Akkalkot जवळच्या एका खेड्यात एक तरुण होता नामदेव. वयाने तरुण, शरीराने बलवान, पण स्वभावाने उर्मट गर्विष्ठ. आईवडिलांचे ऐकायचा नाही, गावातल्या लोकांना त्रास द्यायचा. एकदा आईने त्याला सांगितलं, बाळा एकदा Akkalkot ला जा, स्वामी समर्थांचं दर्शन घे, मनाला शांती लाभेल. नामदेवानं थट्टेने उत्तर दिलं, स्वामींचं काय ऐकायचं, मीच माझं आयुष्य घडवणार. पण आईने हात जोडून विनंती केली. शेवटी त्याने म्हटलं, चला एकदा जातो, बघतो काय करतात ते बाबा. Akkalkot ला पोहोचल्यावर गर्दीतून चालत चालत तो समाधी मंदिरात पोहोचला. मनात काहीही श्रद्धा नव्हती, फक्त बघायला आला होता. तेवढ्यात एका वृद्ध साधूने त्याला विचारलं, काय रे नाम्या, अजून मन शांत नाही झालं का? तो दचकला, तुम्हाला माझं नाव कसं माहीत? साधू हसले, म्हणाले, ज्याचं मन अस्थिर आहे त्याला ओळखायला वेळ नाही लागत. पण पापांचं ओझं कितीही लपवलं तरी ते स्वामींच्या नजरेपासून लपणार नाही. हे ऐकताच नामदेवाच्या चेहऱ्यावर भीती पसरली.
माझं नाही रिजेक्ट हो.
त्याला आठवलं, काही महिन्यांपूर्वी त्याने एका गरिबाला बेदम मारहाण केली होती आणि त्याचं नुकसानही केलं होतं. मनात अपराधाची जाणीव जागी झाली. तो ताबडतोब स्वामींच्या समाधीपाशी जाऊन हात जोडून बसला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मनात म्हणाला, स्वामी स्वामी माझा अहंकार भंग करा, मला क्षमा करा. त्या दिवशीपासून नामदेवचं आयुष्यच बदललं. तो गावात परतल्यावर सर्वांची माफी मागू लागला. गोरगरिबांना मदत करायचा. आईचे पाय धरून म्हणाला, आई, आत्ता मी खरा बदललोय. गावातल्या लोकांनाही हा बदल पाहिला आणि म्हणू लागले, हा तर स्वामींचा चमत्कार. फक्त बाहेर दिसत नाही, तर काही वेळा तो मनाच्या आतही घडतो. मित्रांनो, अशी काही प्रचिती तुम्हालाही आली आहे का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आम्ही तुमची ही प्रचिती नक्कीच लोकांपर्यंत पोहोचवू. श्री स्वामी समर्थ.